नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी लाईव्ह येतोय. एक आठवड्यानं गावाला आलोय. वातावरण आत्ता तर गावचं आहे ना, नाद खुळा आहे, एकदम चिल्ड वातावरण. आणि 2-3 दिवस सुट्टी आहेत हा. शेतातलं काम होतं म्हणून गावी आलोय. आणि ते लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं की अंगठा उठवा, अंगठा उठवा, शेवटचा महिना आहे. आता मी पण चाललोय आता त्यांच्या घरी डायरेक्ट अंगठा उठवायला, म्हणजे आमचं चालू राहील. बाकीच्यांना धान्य पाणी नगा असेल तर त्यांनी नगा उठू. बघा आता शेवटचा महिना आहे आणि त्यांनी रविवारची पण सुविधा केलेली आहे, घरी जाऊन अंगठा उठवू शकता त्यांच्या. आता मी पण त्यांच्या घरी जातोय अंगठा उठवायला रेशन कार्डचा. मी आणि किंग मेकर. आणि तिथून पुढे आम्ही शेतात, आज शेतात आहे दिवसभर काम, शेतातला पण अपडेट देईल. तिथून पुढे कडेगाव, संध्याकाळचं नियोजन किंग मेकर आणि मी. चला धन्यवाद, बाय बाय.